नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सुनील रामदास बोरसे आपणास BARTI, T R T I, R T, Mahajyoti, Sarathi या संदर्भात या ज्या प्रशिक्षण संस्था आहेत यांच्याविषयी आपणास थोडक्यात माहिती देणार आहेत. त्याचबरोबर यांचं कार्य काय आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी या संस्था कार्य करत असतात याच्याविषयी आपणास सविस्तर सांगणे गरजेचं आहे. मित्रांनो, बार्टी ही संस्था जे एस सी कॅटेचे कॅटेगरीचे विद्यार्थी असतात यांच्यासाठी त्या ती प्रशिक्षण केंद्र आहे. या प्रशिक्षण केंद्रात विविध स्पर्धा परीक्षा असतील, पोलीस भरती प्रशिक्षण असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा जसे बँकिंग, रेल्वे या पद्धतीच्या ज्या स्पर्धा परीक्षा असतात या पर स्पर्धा परीक्षांना भारती या संस्थे महाराष्ट्र शासनाच्या संस्थेमार्फत एस सी कॅटेगरींना मोफत असे प्रशिक्षण दिले जात असते. त्याच पद्धतीने टी आर टी आय ही पण महाराष्ट्र शासनाची संस्था आहे, ज्याच्यात एस टी जे कॅटेगरी आहे ते एस टी कॅटेगरीला मोफत प्रशिक्षण दिले जात असते. त्याच्यातही स्पर्धा परीक्षा असो, पोलीस प्रशिक्षण असो किंवा इतर स्पर्धा परीक्षा असो, यांचं मोफत प्रशिक्षण देत असतं. त्यासाठी ही संस्था एंट्रन्स टेस्ट घेत असते आणि एंट्रन्स टेस्टद्वारे जे विद्यार्थी सिलेक्ट होतात अशाच विद्यार्थ्यांना या संस्था ट्रेनिंग देत असतात. त्याच्यासाठी काही रूल रेग्युलेशन्स, काही क्रायटेरिया त्यांनी लावलेले आहेत, तेही आपण नंतर बघणार आहोत. त्यानंतर R T A R T I, तर आर टी ही पण एक महाराष्ट्र शासनाची संस्था आहे. या संस्थेअंतर्गत जे मातंग समाजाचे विद्यार्थी असतात, जे एस सी कॅटेगरीमध्ये मोडतात, अशा विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण मोफत ही संस्था करत असते. त्यांनाही जे स्पर्धा परीक्षा असो की इतर प्रशिक्षण असो, यांच्यात ही आर टी संस्था अशा विद्यार्थ्यांना, मातंग समाजाच्या विद्यार्थ्यांना जे एस सी कॅटेगरीमध्ये येतात त्यांना प्रशिक्षण मोफत देत असते. त्याचबरोबर एस सी एस टी आणि जे मातंग विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना देखील ही संस्था आर्थिक लाभ देत असते, ज्याला आपण प्रशिक्षण कालावधीमध्ये स्टायपेंड म्हणूया, असे आपल्याला देत असते. त्यानंतर महाज्योती ही देखील महाराष्ट्र शासनाची संस्था आहे, जी O B C, S B C, N T, V G असे जे कॅटेगरीचे जे विद्यार्थी असतात, अशा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी ही महाज्योती संस्था कार्य करत असते आणि हे प्रशिक्षण O B C, S B C, N T, V G अशा विद्यार्थ्यांना मोफत दिले जात असते. त्याचबरोबर अशा विद्यार्थ्यांना स्टायपेंड देखील दिले जात असते. त्यानंतर सारथी म्हणून अजून एक संस्था आहे. या सारथी संस्थाच्या अंतर्गत S E B C, Maratha, Kunbi असे जे कॅटेगरीचे विद्यार्थी असतात, अशा विद्यार्थ्यांना या सारथी अंतर्गत प्रशिक्षण मोफत दिले जात असते. तर विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच आपल्याला माहिती असेल की नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जे आदिवासी स संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यां यांनी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलेली आहे. या प्रक्षे या जाहिरातीअंतर्गत आदिवासी विकास विभाग, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था, महाराष्ट्र शासन, पुणे यांच्या अंतर्गत दोन स्पर्धा परीक्षांविषयी फॉर्मची जाहिरात आलेली आहे. एक हे पोलीस व सैन्य पदाच्या स्पर्धा परीक्षा विषयी, हे पोलीस आणि सैन्य पदाच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता जे विद्यार्थी पात्र असतात व इच्छुक असतात, अशाच विद्यार्थ्यांकडनं ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत असतात. आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे या कार्यालयाच्या वतीने महाराष्ट्र शासनातील जे विद्यार्थी एस टी कॅटेगरीचे आहेत, अशा विद्यार्थ्यांना पोलीस व सैन्य दलाच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण तयारीकरता ही संस्था सदैव प्रयत्न करीत असते. या योजनेचा सविस्तर तपशील किंवा त्यांचे कागदपत्रे, त्यांची अधिक माहिती हे त्यांच्या जी संकेतस्थळ असते, ज्याला आपण वेबसाईट म्हणूया, त्या वेबसाईटवर हे उपलब्ध करून दिली जात असते. त्यासाठी मी तुम्हाला लिंक सोबत पाठवणारच आहे. तर मित्रांनो, हे ऑनलाईन फॉर्म भरत असताना आपण जी आपली जी पर प्रशिक्षणासाठी प्रशि प्रशिक्षणार्थी निवड करायची असेल किंवा निवड होत असते, या अंतर्गत एक सामायिक प्रवे प्रवेश परीक्षा, जिला आपण एंट्रन्स टेस्ट म्हणूया, ही होत असते. तर मित्रांनो, पोलीस व सैन्य भरती पर पूर्वपरीक्षण कार्यक्रम पंचवीस क सव्वीसकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि या सूचनाअंतर्गत आपणास.